वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धा या दिवशी प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये आयोजित केल्या जातात. आजसुद्धा आपण आपल्या विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी घेणार आहोत. काल सरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आपल्या विषय शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे काही विद्यार्थी आज त्याची तयारी करून आलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण या ठिकाणी संधी देणार आहोत. तर त्या अगोदर ठाकूर सरांना मी विनंती करतो की आपण कृपया स्टेजकडे यावे. श्री ठाकूर सर. तर सर्वप्रथम आपण आजच्या या विद्यार्थी दिनानिमित्त भारताचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करूया. तर मी विद्यालयाचे प्राचार्य श्री धुपुरे सर, तसेच इंग्रजी प्राध्यापक जितेंद्र मेटकर सर आणि इतिहासचे गाडे अध्यापक, ज्यांना आपण इतिहास म्हणून ओळखतो, असे शेला सर, या तिघांना पण विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं. ठाकूर सर सुद्धा आलेले आहे, त्यांना सुद्धा कृपया विनंती आहे, आपण सुद्धा आपल्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करावं. आणि ज्यावेळेस प्रतिमेचं पूजन होत असतं त्यावेळेस टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अशा महान व्यक्तीला अभिवादन करत असतो, म्हणून आपल्या टाळ्यासुद्धा कमी पडता कामा नये. ज्यावेळेस हार आणि अगरबत्तीचं त्या ठिकाणी पूजन होतं त्यावेळेसच त्या टाळ्या वाजल्या गेल्या पाहिजे. हां, दोन गोष्टी लक्षात ठेवा, हार घालताना आणि अगरबत्ती त्या ठिकाणी पूजन करताना त्यावेळेस आपल्या टाळ्या वाजल्या पाहिजे. चला, जे विद्यार्थी आज आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत ते सर्व विद्यार्थी कृपया स्टेजकडे या.
या कार्यक्रमाचं संयोजन करणारे जाधव सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. जाधव सरांनी आता सांगितलं आपल्याला की 1917 साली आज सरकारनं GR काढला, शासन आदेश काढला आणि हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून घोषित केला. त्याचं कारण काय की तुमच्या समोर विद्यार्थी कसा असावा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा असावा. त्यांनी ज्या संघर्षातून कष्टानं आपलं शिक्षण घेतलं, तो आदर्श आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे म्हणून आजचा दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून घोषित केलेला आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साताऱ्याच्या आजच्या राजाराम हायस्कूलमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतला होता. तो आजचा दिवस आपणाला माहितीच आहे की 14 एप्रिल 1891ला महू म्हणजे इंदोर जवळ मध्य प्रदेशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव भीमराव रामजी सकपाळ होतं आणि तिथून त्यांच्या वडिलांची बदली साताऱ्यामध्ये झाली आणि साताऱ्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मुलांना शिकवण्यासाठी राजाराम हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. आता या बाबतीमध्ये एक काय म्हणू आपण, आधारहीन एक माहिती पसरवली जाते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ नाव हे सत्य आहे, परंतु प्रवेश घेतानाच त्यांचा जो निर्गम उतारा आहे त्याच्यामध्ये भिवा रामजी आंबेडकर अशी मोडी लिपीमध्ये त्यांची सही आहे. त्या दिवशीच, म्हणजे ज्या दिवशी ॲडमिशन घेतलं त्या दिवशीच तशी सही आहे आणि असे माहिती अधिकारामध्ये उघड झालेलं आहे. त्यामुळं पूर्वीचा जो काही आपली माहिती होती की त्यांच्या शिक्षकांनी त्यांचं नाव आंबेडकर ठेवलं, तर हे ऐतिहासिकदृष्ट्या योग्य नाही, यावर संशोधकांचा वादविवाद चालू आहे, परंतु माहिती अधिकारात तो निर्गम उतारा मिळालेला आहे. ही एक ॲडिशनल माहिती. मुद्दा हा नाही आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक डिग्र्या म्हणजे जवळजवळ 27 डिग्र्या घेतल्या. त्यांना शिक्षणासाठी अतिशय प्रतिकूल वातावरण होतं. अनेक वेळा त्यांना म्युन्सिपाल्टीच्या लाईटमध्ये, कारण मुंबईच्या डबक चाळीमध्ये राहत असताना घरामध्ये लाईट नव्हती, तर म्युन्सिपाल्टीच्या लाईटमध्ये नगरपालिकेच्या दिव्याखाली त्यांना अभ्यास करावा लागायचा आणि तो अभ्यास करून ते यशस्वी झाले. त्यांनी डॉक्टरेट मिळवली, बॅरिस्टर पदवी मिळवली, अशा अनेक 27 पदव्या आहेत. कोलंबिया विद्यापीठ असेल, ऑक्सफोर्ड असेल, लंडन स्कूल असेल, अशा अनेक पदव्या त्यांना आहेत. फक्त त्यांच्याकडून आपण आदर्श असा घ्यायचा की त्यांनी जे ज्ञान मिळवलं ते ज्ञान प्रतिकूल परिस्थिती मिळवलं, म्हणजे तुमची परिस्थिती ज्ञान मिळवायला कारणीभूत जी आहे ही होत नाही. तर जेवढा संघर्ष जास्त असतो तेवढं ज्ञान मिळवणं किंवा तेवढा विजय मिळवणं आणखी आपल्याला आनंददायी वाटलं पाहिजे, असं त्यांच्या या जीवनातून आपल्याला समजतं. बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला. पण आता तुमचं फक्त शिकण्याचं वय आहे. तुम्ही आता फक्त शिक्षणाकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि असं शिकलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षक म्हणायचे की आमचा शिष्य असा आहे की या शिष्याकडून आम्ही काहीतरी शिकावं असं आम्हाला वाटतं. मग आम्हालाही असं तुमच्याकडे पाहून वाटलं पाहिजे की आमचे शिष्य असे आहे की यांच्याकडून आम्हाला काहीतरी घेता आलं पाहिजे. हा आदर्श आपण ठेवला पाहिजे. ऊन फार झालेला आहे. बाबासाहेबांच्या विषयी अनेक खूप माहिती तुम्हाला सांगता येईल, पण आजचा दिवस हा त्यांनी शाळेत प्रवेश घेतला. शाळेत असताना त्यांचं जीवन हे संघर्षमय होतं. आपणा सर्वांना माहिती आहे की प्रसंगी त्यांना वर्गाबाहेरही बसावं लागलेलं आहे, परंतु त्यांनी विद्या जी आहे ही विद्येचा ध्यास घेतला होता आणि या ध्यासातूनच त्यांनी आपली प्रगती केलेली आहे. तर तुम्हीही विद्यार्थी असलं पाहिजे, म्हणजे विद्येचे तुम्ही त्या ठिकाणी ज्ञानार्जन जे आहे हे केलं पाहिजे आणि आपले जीवन जे आहे हे जीवन बाबासाहेब आंबेडकरांप्रमाणे उत्तुंग असं यश जीवनामध्ये तुम्ही मिळवा, अशीच मी तुम्हाला सदिच्छा देतो आणि माझे एक दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अगदी कमी वेळेमध्ये संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट सरांनी उलगडून सांगितला. मनपूर्वक खूप खूप पुन्हा एकदा धन्यवाद सर. यानंतर दुसरे आपले विषय तज्ज्ञ श्री जितेंद्र मेटकर सर यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या दिनानिमित्त आपले विचार आपल्या विद्यार्थ्यांसमोर सादर करावे. श्री जितेंद्र मेटकर सर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आणि त्याचं वैशिष्ट्य हे आज या ठिकाणी आपण शेलार सरांनी त्यांच्या बोलण्यातून सांगितलेलंच आहे. पण आयुष्यात यश काय असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे काय, तर ज्या विद्यार्थ्याला वर्गाबाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं त्याच विद्यार्थ्याचा शाळेचा प्रवेश दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. हे आयुष्यातलं सगळ्यात मोठं यश आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हा शाळेचा प्रवेश दिवस 7 नोव्हेंबर हा महाराष्ट्रभर आज विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असेल की आपणही शाळेमध्ये प्रवेश घेतो, मग त्या दिवसाचं महत्व ते काय? आपणही ज्या वेळेला पहिलीला गेलो असू, बालवाडीला गेलो असू, मग नेमका तो दिवस आपल्या स्वतःच्याही लक्षात राहत नाही. पण बाबासाहेबांनी ज्या दिवशी प्रवेश घेतला तो दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच्या मागचं गुपित काय? खरं तर बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या घटना मी सांगणार नाही, कारण शेलार सरांनी त्या ऑलरेडी सांगितल्या आहेत. मित्रांनो, तत्कालीन व्यवस्था अशी होती, समाज व्यवस्था अशी होती की एका विशिष्ट वर्गातल्या लोकांनाच शिक्षण घेता येत होतं, परंतु समाजातील अनेक लोकांना शिक्षण हे नाकारलं जात होतं आणि शिक्षण हा त्यांचा हक्कच नाही असं सांगितलं जात होतं. आणि म्हणून अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 7 नोव्हेंबरला जो प्रवेश घेतला आणि शिक्षणाला सुरुवात केली, ही नुसतीच शिक्षणाला सुरुवात नव्हती, तर हे काळाला केलेलं सगळ्यात मोठं आव्हान होतं. आणि त्या आव्हानाला सुद्धा आव्हान देत असताना प्रचंड प्रतिकूल परिस्थिती आणि त्या परिस्थितीवर प्रत्येक पावला पावलावर मात करून डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे एक ज्ञानाचं प्रतीक म्हणून जगामध्ये जगप्रसिद्ध झालं. आणि बघा ना, जगद्गुरु तुकोबारायांचं एक वाक्य, एक ओवी मला फार आवडते, देव पाहावयासी गेलो आणि देवची होऊन बसलो. म्हणजे देवाला शोधायला गेलो, मला माहिती नव्हतं देव काय, पण देवाला शोधायला गेलो आणि लोकांनीच मला देव बनवलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शाळा प्रवेशाच्या विषयी जेव्हा मी विचार करतो तेव्हा मलाही असंच वाटतं, अरे शाळा पाहायला गेलेला हा भीमा संपूर्ण जगाचे ज्ञानाचं प्रतीक म्हणून स्वतःच शाळा झाले ते. आणि म्हणून बाबासाहेबांना वंदन आहे. खरं तर ज्ञान, जिद्द, चिकाटी, संयम, अनेक गोष्टींचा एक मूर्तिमंत परिपाक आणि व्यक्तिमत्व विकास काय असते याची कार्यशाळा जर कोणाला बघायची असेल तर भीमराव रामजी आंबेडकरांचं चरित्र वाचलं पाहिजे. व्यक्तिमत्व विकासाच्या अनेक पुस्तकं वाचल्यानंतर सुद्धा जे कळणार नाही किंवा अनेक सद्गुणांचा मूर्तिमंत आविष्कार म्हणजे काय, तर मला नेहमी वाटतं की मी तीन महापुरुषांची नावं घेतो की अनेक सद्गुण पृथ्वीवर एकत्रितरित्या जन्माला आले असतील तर ते छत्रपती शिवराय, स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून अशा या महापुरुषाला वंदन करून त्यांच्या आयुष्यातले हे सद्गुण थोडे का होईना आपल्या स्वतःच्या आयुष्यात यावे.
आणि विद्यार्थी प्रवेश दिन साजरा करत असताना मी विद्यार्थी म्हणून काय केलं पाहिजे हे स्वतःशीच काही प्रश्न विचारून चिंतन करावं आणि आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये या ज्ञानाच्या प्रतीका इतकं त्यांच्या आयुष्यातल्या सद्गुणांनी आपल्याही आयुष्यातल्या ज्योती उजळून निघाव्यात, हीच या महापुरुषाच्या, या महामानवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आपल्या प्रखर वाणीने आम्हा सर्व श्रोत्यांना आपल्या आवाजाने मंत्रमुग्ध केले, त्याबद्दल पुन्हा एकदा सर खूप खूप धन्यवाद. यानंतर आपल्या विद्यार्थ्यांमधून आठवी याची विद्यार्थिनी आर्या खराडे हिला आपले विचार मांडण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतो. आर्या खराडे.
ज्ञानशक्तीचा सर्वात मोठा उत्सव आज 7 नोव्हेंबर. महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जेचा हा दिवस आज विद्यार्थी दिन. नमस्कार, मी आर्या राहुल खराडे, आपल्याच विद्यालयाची विद्यार्थी. मित्रांनो, आज आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज आहे विद्यार्थी दिन. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच आपल्या भारताचे संविधान निर्माते आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिल्या इयत्तेत सातारा येथे असणाऱ्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला, तोच हा दिवस. मित्रांनो, हा दिवस म्हणजे केवळ एका विद्यार्थ्याचा शाळेत घेतलेला प्रवेश दिवस नसून तो एका समाज परिवर्तनाची सुरुवात होती. याच दिवसापासून समाज परिवर्तनाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्ती नसून एक महान व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आपल्याला एक महान संदेश देऊन ते आपल्याला गेले. तोच संदेश म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, त्यांनी शिक्षणाचं महत्त्व आपल्याला सर्वांना पटवून दिलं. आजच्या दिवसानिमित्त आपल्याला केवळ एकच गोष्ट करणं अपेक्षित आहे. ती गोष्ट म्हणजे आपण त्यांनी दिलेली ही ज्ञानाची जी शिकवण ती आपण आत्मसात करूया आणि आजपासून एक नवीन विचार आपल्या मनात घेऊन एक नवीन सुरुवात करूया आणि ज्ञानाचा चांगला वापर करूया. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री तुपरे सर यांना मी निमंत्रित करतो की आपले विचार या ठिकाणी त्यांनी व्यक्त करावे. श्री तुपरे सर.
हा विद्यार्थी मित्रांनो, ऊन खूप आहे आणि दोन्ही आपल्या स्रोत या ठिकाणी वक्त्यांनी या ठिकाणी छान असं मार्गदर्शन केलंय. यामध्ये शेलार सर आणि मेटकर सर, खरं तर त्यांच्यानंतर बोलणं बरंचसं या ठिकाणी छान माहिती सांगितलेली असते आणि ह्या वातावरणामध्ये ऊन पण खूप आहे. तर हे सगळं शासनाच्या परिपत्रकानुसार तर आहेच, पण का परिपत्रक निघालंय याची प्रेरणा फार महत्वाची आहे. की मला वाटतं मेटकर सर आणि शेलार सर दोघांनी पण सांगितलं की ज्या समाज सुधारक किंवा जे वेगळी घटना घडली की हे जर पाऊल शाळेत पडलंच नसतं तर कदाचित अनेक अंधार मला वाटतं तसंच राहिला असता. की ह्या पडलेल्या पावलाचं स्वागत करण्यासाठी हा GR काढला गेला. ह्या पावलाने चौथी शिक्षण तर पूर्ण केलंच त्या शाळेमध्ये 1 नोव्हेंबर 1900, सॉरी 7 नोव्हेंबर 1900. तर त्या पहिली ते चौथी जी सरकारी शाळा होती त्या काळात, नंतर तिचं आता नाव प्रतापसिंह हायस्कूल झालंय. तर सुरुवातीला हे गव्हर्नमेंट हायस्कूल होतं. त्याचं कारण असं, रामजी सकपाळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील त्या साताऱ्याच्या सैनिक विभागात होते, त्यामुळे त्यांच्या जशा बदल्या होतील तसं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. आणि ह्या पावलामुळं शिक्षण हे उन्नतीचं एकमेव साधन असून त्याच्या कठोर परिश्रमांची, त्यांच्या कठोर परिश्रमाची जाण व्हावी आणि ते सतत एवढं व्यक्तिमत्व विद्वान असताना त्यांनी मात्र आजीवन विद्यार्थी राहण्यातच मानण्यातच मला वाटतं ते खरं श्रेय त्यांचं आहे की एवढा विद्वान व्यक्तिमत्व पण शेवटपर्यंत मी विद्यार्थी राहील. की मला वाटतं त्यांच्यानंतर डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणले की मला शेवटपर्यंत विद्यार्थी राहण्यामध्ये आनंद आहे. आणि म्हणून शाळेत गेल्यामुळं हे पहिलं पाऊल पडल्यामुळं त्यांनी अनेक डिग्र्या पूर्ण केल्या आणि त्याचं रूपांतर जे आपलं वेगळं संविधान आहे, संपूर्ण देशामध्ये वेगळी या ठिकाणी असणारी आपली लोकशाही ही सगळ्यांसाठी आदर्श आहे. त्याच्यामुळे गुण्या गोविंदाने सर्व एकत्र राहत आहेत, सगळ्यांना प्राथमिक शिक्षण मिळतंय. आमचे महिला, शेतकरी, सर्व स्तरातील लोकांना या न्यायव्यवस्थेने न्याय दिलाय. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चार टप्प्यावर असणारी आपली घटना लिहिण्याचं काम हे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. आणि त्यांचा हा पहिला प्रवेश झाल्याने इतकं मोठं शिक्षणाने काम होऊ शकतं हे आमच्या सर्व मुलांना कळू द्या. शिक्षणातून आमच्याकडे असणारे काही जे गोष्टी आहेत त्या करण्यासाठी एखादे असे बाबासाहेब आंबेडकर तयार होऊ द्या की समाज, रूढी, परंपरा कितीतरी प्रॉब्लेम निर्माण होते, शाळा बाहेर राहून त्यांना शिकावं लागत होतं आणि अशी व्यक्ती संपूर्ण देशा कसा चालावा असं एक संविधान लिहिते, हा मोठा आदर्श आपल्यासमोर राहावा या दृष्टिकोनातून मला वाटतं त्यांचा पहिला दिवस आहे. एकच मिनिट मी घेतो, सर्व डिग्र्या एकदा वाचतो आणि या ठिकाणी थांबतो की आज ऊन असल्यामुळे खूप सांगण्यासारखं आहे. आमच्या अनेक ठाकूर सर असतील, अनेक शिक्षक असतील की आपण सुद्धा असेच कितीतरी ज्यांचे ज्यांच्या संबंधित आपल्याला दिन साजरे करायचे आहेत त्यांच्याकडे आपण त्यांचा इतिहास, त्यांची जाण, कृतज्ञता मांडण्यासाठी असे दिन शाळेत केले जातं. बघा, प्राथमिक शिक्षण गव्हर्नमेंट हायस्कूलला झाले साताऱ्याला 1900 ते 1904 पर्यंत, ते चौथीपर्यंत शिकले तिथे.
1914 त्यांचा रजिस्टर नंबर आहे. माध्यमिक शिक्षण एलिफंटन हायस्कूल मुंबईला झालं 1904 ते 1907ला आणि इंटरमिजिएट BA त्या काळात, ज्याला आपण ग्रॅज्युएशन म्हणतो, ते बी मुंबई विद्यापीठात एल्फिन्स्टन कॉलेजलाच झालं. आणि त्यानंतर त्यांनी MA master of art मात्र बाहेरच्या विद्यापीठात केलं, न्यूयॉर्कला, अमेरिकामध्ये कोलंबिया विद्यापीठ. आणि कोलंबिया विद्यापीठाने सर्व एक स्पर्धा ठेवली होती आणि सर्वात विद्वान विद्यार्थी म्हणून आजही कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांची कोनशिला आहे आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की जे अदर विद्यापीठामध्ये सर्वात विद्वान विद्यार्थी म्हणून ठरले गेले. आणि आनंद वाटतो की ते आपले महाराष्ट्राचे आहेत, आलं लक्षात, कोकणातले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी बालपण गेलंय. PhD त्यांनी कोलंबिया विद्यापीठातच केली, Doctor of Philosophy, MA Economics London School of Economics London आणि इंग्लंड या देशामध्ये केलंय. DSc Doctor of Science London of School of Economics लंडनलाच केलंय. बार ॲट लॉ हे सुद्धा मला वाटतं लंडन इथेच केलेलं आहे आणि अनेक डिग्र्या विविध विद्यापीठाकडून त्यांनी घेतल्या आहेत. तर मला असं वाटतं की पहिलं पाऊल इतक्या मोठं लांबपर्यंत जाऊ शकतं आणि समाजामधली वेगळी क्रांती करू शकतो. आणि म्हणून अशाच आमच्या बालकांना बसलेल्या अशीच प्रेरणा घेऊन खूप शिक्षण करत करत सामाजिक हित आलेल्या गोष्टी आपल्या आजूबाजू असणाऱ्या त्यामध्ये क्रांती करण्याचं पाऊल ही प्रेरणा घेऊन ठरव, असं या ठिकाणी आज या विद्यार्थी दिनानिमित्त मी अपेक्षा बाळगतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.